मी बाबासाहेब नवनाथ पानसरे, राहणार बापतारा, तालुका वैजापूर. मी याच्या आधी बाकीच्या कंपनीचे वाण करीत होतो, पण कधी मला एवढे ॲव्हरेज भेटले नाही. 30 क्विंटलच्या पुढे मी कधीही गेलो नाही. मागच्या वर्षी मी अडव्हांटा कंपनीची 759 ही व्हरायटी केली होती. त्यापासून मला 40 क्विंटल उत्पादन मिळाले. मागच्या वर्षी मी 5 एकर केली होती मका, यावर्षी मी 12 एकर करीत आहे.
याचं मेन कारण असं आहे, ह्या वाणामध्ये हा जो वाण आहे हा उभट वाढणारा वाण आहे आणि एक पिशवी अर्धा एकरात म्हणजे 16,000 बियाण्या एका पिशवीमध्ये आहे, म्हणजे एका एकरात 32,000च्या आसपास प्लांट बसतात. मग कमी जागेमध्ये जास्तीत जास्त झाडं बसून एका एकरात 32,000 प्लांट, झाडांची संख्या वाढली, प्लांटची संख्या वाढल्यामुळे कणसाची संख्या वाढली आणि असं असल्यामुळे हा जो वाण आहे हा एकरी 45 ते 50 क्विंटलच्या पुढे उत्पादन देण्याची या वाणाची क्षमता आहे. फक्त एका एकरात 2 बॅगा ह्या बसवाव्याच लागतात, लावाव्याच लागतात. सर तुमची सरी 18 इंच असेल तर 8 इंचावरती तुम्हाला 2 दाण्यातलं अंतर ठेवून ह्या वाणाची लागवड किंवा पेरणी आपल्याला करायची आहे.